हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही चांगलेच असणार. तर आज नॉनव्हेजचा बेत आहे. तर नॉनव्हेजमध्ये आज मटणाचा बेत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, कारण स्किप केला ना मग तुम्हाला काय काय इन्ग्रेडियंट टाकले ते दिसणार नाही. तर चला, इथे मी अर्धा किलो मटण घेऊन ते स्वच्छ कोमट पाण्याने धुतले आहेत. त्यात मी चिरलेले कांदे घातलेले आहेत, म्हणजे कापून घेतले पातळ. त्यात मी ही घरगुती आलं लसूण पेस्ट, त्यात मी मिरची आणि पुदिना कोथिंबीर घातलेलं आहे, तशी बेस बनवलेली आहे. त्यात मी हळद आणि चवीपुरतं नमक टाकते. हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. हे आपल्याला अळणी मटण बनवायचं आहे. तर करून बघा अशी रेसिपी या पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही नॉनव्हेज खात असणार तर मटण अशा पद्धतीने नक्की बनवा. तर हे बघा, मी अर्ध्या तासासाठी हे झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जसे चुलीवर ते कांदे भाजतो ना, त्याच पद्धतीने मी इथे गॅसवर कांदे भाजून घेते. नंतर इथे एका पातेल्यामध्ये आपण अळणी मटण करायला घ्यायचं आहे. मोठं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला शिजवताना जास्त पाणी लागणार आहे, त्यामुळे मोठं पातेलं घ्यायचं आहे. त्यात मी 2 चमचे, तुमचे जसे असेल तसे तुम्ही टाकू शकता, म्हणजे जर मोठं असेल तर तुम्ही 2 चमचे टाका आणि छोटं असेल तर 3 चमचे तेल घाला यात. तर तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर इथे बघा, आपलं जे आपण मिश्रण केलेलं मटण होतं ते यात ओतूया. हे बघा, मी असं मटण टाकलं ना तर वाफ वरती उडते ना, म्हणून ते असे झाकण मी त्याच्यावर झाकते. तर बघा, मटण टाकलं तर लगेच मी असं झाकते, कारण जे वाफ उडते ना ती आपल्या अंगावर उडू शकते आणि आपलं किचनही घाण होतं. त्याच्यामुळे मी असं काही पण फोडणी देते भाजीला तेव्हा असं वरतून झाकण ठेवते, जेणेकरून ती वाफ अंगावर उडणार नाही आणि किचनही घाण होणार नाही. त्यानंतर बघा, लगेचच आपल्याला असं हे मटण छानपैकी परतून घ्यायचं आहे तेलात चांगलं 5 मिनटं. मटण परतल्यानंतर इथे बघा, मी एक त्यात झाकण ठेवलं आहे त्यावरती आणि त्याच झाकणात आपल्याला एखादा ग्लास पाणी ओतायचं आहे. तुम्ही केवढं झाकण ठेवतात त्यावर डिपेंड आहे. मोठं ताट ठेवत असाल तर 2 ग्लास पाणी त्यात सहज मावतं. तर हे बघा, मटण आपल्याला पाणी चांगलं सुटलेलं आहे. तर ते जे वरचं झाकणातलं पाणी होतं ना ते मी ह्याच्यात ॲड केलेलं आहे. अशी ही प्रोसेस 2-3 वेळा करायची आहे, म्हणजे झाकण ठेवलं लगेच आपण त्याच्यावर पाणी ओतायचं आहे. बघा, अशी प्रोसेस तुम्हाला मटण शिजेपर्यंत करायची आहे. तर इथे बघा, मटण चांगलं शिजलेलं आहे. किमान पाऊण तास लागला मटण शिजायला. कुकरमध्ये लवकर होतं, पण अशा पद्धतीने मटण केलं तर ते चव चांगली येते, त्यामुळे मी पातेल्यातच शिजवलं. हे बघा, मी इथे आपले जे कांदे भाजून घेतले होते गॅसवर ते घेतलं होतं आणि ज्या आपल्या डाळ्या असतात भाजक्या डाळ्या ते घेतल्या आहेत.
नंतर यानंतर खोबरं घेतलेलं आहे. इथे मी घरगुती मसाला घेतला आहे, त्यात गरम मसाला, लाल तिखट सगळं असतं. तुमच्याकडे असेल तर घ्या, नाहीतर गरम मसालाही वापरू शकता. हे बघा, इथे मी कुटुंब सखी मसाला घेतला आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर तुम्ही गरम मसाला टाकू शकता. मी नवीन नवीन प्रयोग करत असते, त्यामुळे नवीन नवीन मसाले मी वापरत असते चवीसाठी. तर इथे मी डाळ्या घेतल्या आहेत, यासाठी घेतल्या आहेत की ग्रेव्ही छान यावी म्हणून. आणि हे सगळं आपण वाटणात करून घेऊया. फक्त आलं, लसूण आणि खोबरं आणि कांदा मी यात ॲड केला आहे. मिरची पावडर ॲड केली नव्हती काही. हे बघा, साईडला मी आता सुक्कं मटण करते आधी, त्यासाठी मी इथे थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा गरम मसाला, लाल तिखट वगैरे घेऊन घेतलं आहे साईडला. आता एका पातेल्यात मी सॉरी एका कढईत मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्यात बघा आधी मी मसाले टाकले आहेत. जास्त गरम नाही तेलात टाकायचे, नाहीतर मसाले करपतील. आणि थोडासा अर्धा जो मसाला होता ना खोबऱ्याचा आणि कांद्याचा, ते वाटण मी थोडंसं टाकलं आहे, कारण मला नंतर ग्रेव्हीही बनवायची होती. ही सुक्कं बनवायची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते आहे. तर इथे बघा, चांगला हा मसाला आपल्याला हलवून घ्यायचा आहे 5-10 मिनटं. आणि हा मसाला असा सुक्का होत असेल ना, तर तुम्ही आपलं जे अळणी मटणातलं पाणी आहे ना ते यात घाला, दुसरं पाणी घालू नका. जर तुम्हाला दुसरं पाणी घालायचं असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करून घाला. आणि मसाला बघा असं छानपैकी मस्त भाजून घ्या. हलवत राहायचं आहे कारण चिपकतो तो खाली म्हणून. हे बघा, मी साईडला एक वाटी सुकं मटणासाठी मटण काढून ठेवलेलं होतं, तर यात मी ॲड केलेलं आहे. आणि छानपैकी या मसाल्यात मस्तपैकी परतवून घेते 5-10 मिनटं. त्यानंतर बघा, जसं मी तुम्हाला बोललेले की हे अळणी मटणाचं पाणी आपल्याला टाकायचं आहे, तर इथे बघा मी 2 ज्या पळ्या असतात आपल्या भाजीच्या ते टाकले आहे. छोटीच पळी आहे माझी. तर इथे बघा चांगलं मी इथे मटण वाफवून घेतलं आहे, 10 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर इथे बघा आपलं किती चमचमीत मटण असं झालेलं आहे सुक्कं. मी इथे कोथिंबीर टाकलेली नव्हती, तर तुम्ही कोथिंबीर टाकून गार्निश करू शकता एकदम छान प्रकारे. त्यानंतर मी इथे मटणाची ग्रेव्ही करायला घेतली आहे. आपलं गोंधळी स्टाईल मटण करण्यासाठी तुम्ही अशी प्रोसेस वापरा, तर तुम्हाला चांगली चव येईल नक्कीच. आणि नक्की करून बघा आणि ही रेसिपी शेअर पण करा. तर इथे बघा, जसं मी सुक्या मटणात प्रोसेस केली होती ना, हे आपले आधी मसाले सगळं एक एक चमचा तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. यात मी कोणतेही नमक टाकलेलं नाही आहे, कारण अळणी मटणात आपण नमक ऑलरेडी खूप टाकलं आहे, त्यामुळे तुम्ही नमक नका टाकू, वरतून टाकू शकता. त्यानंतर बघा, हे मी वाटण केलेलं होतं खोबरं आणि कांद्याचं, त्यात मी ॲड केलेलं आहे आणि छान प्रकारे असं हलवून घेते. तर आणि त्याच भांड्यात मी थोडं पाणीही ओतलं होतं, मसाला राहिला होता म्हणून, आणि हे त्यात नंतर ओतलेलं आहे.
तर मसाला चांगला आपल्याला ढवळून घ्यायचा आहे हळूहळू. गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे. कोणतीही भाजी आपल्याला करताना गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर ती भाजी करपते. जर तुम्हाला इन्स्टंट काहीतरी तुम्ही गॅसजवळच आहात तर तुम्ही गॅस मोठा करायचा आहे, जेणेकरून ती रेसिपी पटकन होईल. पण मोस्टली गॅस हळूच करायचा आहे. तर इथे बघा, जे मिक्सरमध्ये जे उरलेला मसाला होता त्यात मी पाणी ओतून घेतलं आहे आणि या मसाल्यात ॲड केलं आहे आणि चांगला मस्तपैकी मी आता फ्राय करून घेते या मसाल्याला. आपल्याला ग्रेव्ही चांगली बनवायची असेल तर तुम्ही डाळ्या नक्की ॲड करा आणि तुमच्याकडे जर डाळ्या नसतील तर तुम्ही बाजरीचं पीठही वापरू शकता. म्हणजे ते आधी भाजून घ्यायचे आहे बाजरीचं पीठ. तर इथे बघा, आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, चांगल्या प्रकारे मसाला झालेला आहे. इथे बघू शकता आजूबाजूला कडेला तुम्हाला तेल सुटलेलं दिसेल. तर ही प्रोसेसला समजावं की आपला मसाला पूर्ण भाजलेला आहे, म्हणजे चांगला फ्राय झालेला आहे. तर इथे मी ग्रेव्हीसाठी बघा हे मटणाचे पीस टाकते आहे. तर सर्व मटणाचे पीस टाकल्यानंतर मी इथे जे अळणी पाणी होतं, दुसरं पाणी नाही टाकायचं आपल्याला, जे अळणी पाणी होतं तेच मी इथं ॲड केलेलं आहे. तर इथे बघा, सर्व पीस टाकून घेतल्यानंतर इथे मी मसाल्यात 5 मिनटं त्यांना चांगलं फ्राय करते, जेणेकरून मसाला त्यात चांगला मुरेल. जास्त नाही भाजायचा आहे, 10 मिनटं, 5च मिनटं भाजायचं आहे. बघा, मी थोडा व्हिडिओ फास्ट केला आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटेल की खूप पटापट करते, पण मी व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रेसिपी इतकी इन्स्टंट असं जात जात दिसते पुढे. तर बघा, त्यानंतर मी इथे पाणी ॲड करणार आहे 5 मिनटानंतर. तर चांगलं आपल्याला लो गॅसवर 5 मिनटं हे मटण वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, हे जे मटणाचं अळणी पाणी होतं ना, त्यात मी ॲड केलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की ग्रेव्ही अजूनही खूप पातळ आहे तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे बाजरीचं पीठ तुम्ही ॲड करू शकता भाजून, आणि तुम्हाला चव वाटलीच तर चवीनुसार तुम्ही मीठही ॲड करू शकता. पण अळणी पाण्यात खूप मीठ असतं, त्यामुळे काही गरज वाटणार नाही. हे बघा, आपलं मटण चांगलं उकळलेलं आहे. चांगलं 10 मिनटं या मसाल्यात उकळून द्यायचं आहे. तर इथे बघा, आपला गोंधळी स्टाईल मटण रेडी झालेला आहे मंडळी. तर एका प्लेटमध्ये मी सर्व करून मस्तपैकी वरतून गार्निश कोथिंबीर केलेली आहे.
तर छानपैकी आपला रस्सा झालेला आहे. तर इथे मी पूर्ण ताट तुम्हाला दाखवते. अळणी रस्सा घेतलेला आहे, पापलेट घेतलेला आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. कमेंट करत नाहीत तुम्ही. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हेल्दी राहा, चांगल्या रेसिपी खात राहा, बघत राहा आणि प्लीज लाईक, शेअर, कमेंट करत राहा. ओके, बाय मंडळी.